पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
राधानगरी तालूक्यातील चंद्रे येथील भैरवनाथ मंदिरामध्ये विठ्ठल रुक्मिणी वर्धापन दिन आणि भैरवनाथ जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या सप्ताहाची आज सांगता झाली. गेली दोन दिवस हा सप्ताह भैरवनाथ देवालयामध्ये सुरू होता. भैरवनाथाच्या आणि विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तींना सुतार कुटुंबियांकडून अभिषेक घालण्यात आला होता आणि त्यानंतर वारकरी संप्रदायाच्या परंपरेनुसार वारकरी ध्वज पताका उभारण्यात आली आणि त्यानंतर विनापूजन करून सप्ताहाची सुरुवात झाली होती. संध्याकाळच्या सत्रात हरिपाठ आणि हरिभक्तपरायण शरणागत महाराज पंढरपूर यांचा प्रवचनाचा आणि कीर्तनाचा कार्यक्रम झाला होता आणि याला शेळेवाडी, चंद्रे, तळाशी, अर्जुनवडार, येवती, बेलवळे, वाळवे खुर्द येथील भजनी मंडळांनी साथ दिली. आज सकाळी आठ ते दहा या वेळेत हरिभक्तपरायण शरणागत महाराज पंढरपूर यांचे काल्याचे कीर्तन झाल्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या महाप्रसादाचा लाभ चंद्रे परिसरातील भाविक भक्तांनी घेतला होता. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.